गाड्या मागून पुढून त्याला हे केला, तरी तिथून तो धावत फिरला मारत. 8 युवक, रवी देवकरचा मुलगा, रवी देवकरचा बाउन्सर, परत एक सचिन चव्हाण म्हणून, आणि दोघा जणांची नावं नाही बोलपून नाही. एवढा वाईट मारलाय ना. आणि निवडणुकीच्या दिवशी झाला तर त्याला आमच्या विजय झाला, तर तेव्हापासून त्यांनी 21 तारखेपासून लगेच प्लॅनिंग मारायची. जसं काका तिरुपतीला गेला 21 तारखेला, 25 तारखेला आल्यावर लगेच त्यांनी 26 तारखेला असं केलं. चालू केलं. तो 5 दिवस तिरुपतीला होता, 12 तास त्या थांबला इथं. लगेच त्यांनी हे केलं. मला फुटेज दाखवले, त्याच्यात ते आरोपीला मी ओळखू शकतोय आणि त्याला फाशी व्हायला पाहिजे. त्याला आम्हाला धमक्या येत होत्या. तो सचिन हिरे म्हणून साहेब आहे, पोलीस स्टेशनला आदल्या दिवशी मला बोलून घेतला 25 तारखेला संध्याकाळी. आम्ही स्वतः काका आणि मी गेलो, तर आम्ही एवढं पण सांगितलं का ते दाखवलंय त्यांनी, एकाने त्या पोरांनी टाकलेलं जय देवकर म्हणून, धप्पा is coming soon MK, म्हणजे मारणार आहे तुला. 21 तारखेनंतर अपलोड केले, त्या साहेबाला दाखवलंय. परत काकांनी एवढं पण सांगितलं का त्याच्याबरोबर जी फिरतात पोरं त्यांच्याकडे 2 वेपन आहेत, तरी त्या साहेबांनी काय दखल नाही घेतली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असं झालं. आणि तो साहेब पूर्ण टोटली त्या रवी देवकरचा होता. तो जवसर जेव्हापासून इथं आलाय तेव्हापासून त्यालाच साथ दिले त्यांनी. गणपतीच्या मिरवणुकीला पण तो त्रास, नवरात्रीच्या मिरवणुकीला पण त्रास देत होता.
लोकांची सेवा करतोय आणि लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय असलेला हा समाजसेवक, त्याच्यावर निर्घृण हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. अतिशय अमानवीय पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या झालेली आहे आणि ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मुलीला शाळेत सोडवताना या ठिकाणी हल्लेखोरांनी हल्ला केलेला आहे. पाळत ठेवून पूर्णपणे नियोजन करून हा नियोजित कटाचा भाग आहे आणि यामध्ये पूर्णपणे प्लॅनिंग करून या सामाजिक कार्यकर्त्याला मंगेशला मारलेला आहे. त्याच्या परिवारच्या भावना अतिशय तीव्र आहेत, इथल्या जनतेच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत आणि म्हणून जे जे कोणी याच्यामध्ये आरोपी आहेत हे सर्व आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन मोका अंतर्गत कारवाई करून या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती ठेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर त्याला अशा प्रकारे ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करतायत ही याची पुनरावृत्ती पुन्हा होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यामुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप, या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्याचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येत आहे. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे कोणी असतील ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने,
अरे यार, कोण आहे हा?
हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय
पूर्ण फेस कव्हर करतो.
थोडा TV न्यायचा खाली की ना.
विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.
तसा आवाज.